मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटरसायकलवरती आलेल्या काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काय त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू कुठून कुठे आणि मयत कुठून कुठे काय यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी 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 मधलेले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देणार मारेकरीची दुचाकी राहिली आहे दोन वरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे तर हा जो मयत इसम आहे गणेश काळे ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल आहे काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे नेमकी कि किती राऊंड फायर केले सर समजते के किती राऊंड फायर झाले चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दो दोन वार आहेत आणि किती लोक होते सर यामध्ये दोन मोटरसायकलवरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते सर मयता चुलता सुद्धा दत्तक आहे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे रेकी प्रकरणात याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून येते सर फॉरेन्सिकची टीम काम करते खर तर दिवसा डवळ्या ही सगळी घटना झाल्यामुळे कोंडवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय गुन्हेगार कुठेतरी पुणे पोलिसांची बचत कमी झाली असं वाटतं गुन्हेगारांवर आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील इतर प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू